Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. संगमनेर येथील सह्याद्री संस्थेचे डी के मोरे जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वडगाव पान येथे योगा दिनाच्या निमित्ताने विद्यालयात एक हजार दोनशे विद्यार्थ्यांनी मेडिकल सिम्बॉलमध्ये विद्यार्थ्यांची मानवी साखळी तयार करून योगाचे प्रात्यक्षिक केलंय. दवाखान्यापासून मानवाला लांब राहण्यासाठी योगाची नितांत गरज आहे. नियमित योगासने केल्यास मानवाचे शरीर सशक्त, लवचिक व बलवान बनते. याचाच प्रचार व प्रसार व्हावा, या संदेश सर्वदूर जावा यासाठी मेडिकल सिम्बॉलच्या रचनेत मानवी साखळी तयार करून विद्यार्थ्यांनी योगाचे प्रात्यक्षिक केलं आहे. वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे नऊ दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत. आज राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली आहे. मात्र हाके आणि वाघमारे आंदोलनावर ठाम आहेत. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी लक्ष्मण हाके यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी फोनवरून चर्चा करून दिली आहे. आज सायंकाळी सह्याद्रीवर बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. आता या बैठकीत नेमकं काय तोडगा निघणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारने गेली पंधरा ते वीस वर्ष आम्हाला फसवले, आता तुमच्या बाबतीतही तेच होईल. आजपर्यंत सरकार आम्हाला पाणी पाजत होतं, आता ते तुम्हालाही पाणी पाजतील, असं वक्तव्य मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटील यांनी केले. मनोज जरांगे पाटील हे गेल्या काही दिवसांपासून रुग्णालयात होते. त्यांना शुक्रवारी सकाळी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. यानंतर आता मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीला न जाता बीडमधील चाकरवाडी येथे जाणार आहेत. तत्पूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. भंडारा जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा व्याघ्र वन्यजीव राखीव विभागाच्या वतीने मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पत्रकारांसाठी व वन्यजीव विषयक अभ्यास दौऱ्याचे आयोजन करून पत्रकार व प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना दौऱ्यासाठी आमंत्रित करण्यात आले होते. सदर अभ्यास दौऱ्यादरम्यान दुपारच्या दुसऱ्या सत्रामध्ये पत्रकारांनी जंगल सफारीतून भ्रमंती केली असता पाच वाघांचे दर्शन झाले, तर मोर, रानगवे, रानडुक्कर, अस्वल, जंगली कुत्रे यासह अन्य प्राणी आणि पक्षी जंगलात दिसून आले. त्याचप्रमाणे जंगलात वनस्पती उपयुक्त झाडे सुद्धा असल्याचं दिसून आले. एकंदरीत नवेगाव नागझिरा व्याघ्र वन्यजीव राखीव विभागाच्या वतीने पत्रकारांसाठी वन व वन्यजीव विषयक अभ्यास दौऱ्याच्या आयोजनातून पत्रकारांनी जंगल सफारीचा आनंद घेतला. विशेष म्हणजे जंगल सफरी दरम्यान वनरक्षक हिवराज गायधने यांनी पत्रकारांना जंगलाची व प्राणी पक्षी आदींची माहिती दिली. सफरीनंतर वरिष्ठ अधिकारी पवन झेप यांचे उपस्थितीत विभागाकडून प्रोजेक्टवर प्रेझेंटेशन करून प्राणी पक्षी वन्यजीव व त्यांची सुरक्षा आणि क्षेत्रनिहाय माहिती तसेच राबवण्यात येणारे उपक्रम योजना आदींची माहिती उपस्थित पत्रकारांना देण्यात आली आणि गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी वन्य प्राण्यांमध्ये वाढ झाल्याचं पवन झेप यांनी सांगितले. यावेळी अधिकारी विकास भोसले, पवन तिखले, बारसागडे यांच्यासह अन्य कर्मचारी उपस्थित होते.
वाइल्ड लाइफ के लिए जिनका आवाज़ नहीं होता उनके लिए काम करता है, तो लोगों में इतना अवेयरनेस नहीं होता है कि वह वन विभाग का एग्जैक्टली काम क्या रहता है। तो स्पेशली अगर हम लोग वाइल्ड लाइफ डिपार्टमेंट की बात करें तो काफ़ी टेक्निकल तरीके से हम लोग टाइगर रिजर्व को मैनेज करते हैं। उसकी जो बारीक बारीकियां हैं उसको जो भी हम लोगों के प्रेस के साथी हैं उन लोगों को एक मैसेज पहुंचाने के लिए हम लोगों ने इस अभ्यास दौरे का नियोजन किया। पिछले दो वर्ष से हम लोग ये कर रहे हैं, तो उसी के कंटिन्यूएशन में जो भी इच्छुक प्रेस के अपने भाई बंधु थे उन लोगों के हम लोगों ने ऑनलाइन तरीके से इन्वाइट करके और अपना बेसिक जो भी बेसिक प्रोटोकॉल का इन्फॉर्मेशन है आप तक पहुंचाने का कोशिश की।
सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केल्याची माहिती कळताच शेकडोच्या संख्येने जमावाने पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत आरोपीला ताब्यात देण्याची मागणी केली. मात्र पोलिसांनी आरोपीला सुरक्षित ठिकाणी हलवल्याचं कळताच जमाव प्रक्षुब्ध झाला आणि जामनेर पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक करण्यात आला. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बीड जिल्ह्यात ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. बीड ahmednagar महामार्गावरील धामणगाव येथे समस्त ओबीसी समाजातील महिलांनी रस्ता रोकोमध्ये मोठा सहभाग नोंदवलाय. मागील नऊ दिवसांपासून लक्ष्मण हाके यांचे उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हातोला या ठिकाणी देखील मागील चार दिवसांपासून उपोषण सुरू आहे. सरकारने तत्काळ दखल घ्यावी आणि ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागू नये अशी आग्रही भूमिका आणि मागणी या ठिकाणच्या आंदोलनकर्त्यांनी केली. बीड ahmednagar महामार्गावर ओबीसी समाजाने टायर पेटवून निषेध नोंदविलाय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. दरम्यान आता शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात पुरावे नसतानाही त्यांना जेलमध्ये डांबून ठेवले. या या देशामध्ये लोकशाहीच्या नावाखाली डोंबाऱ्याचा खेळ सुरू आहे असं संजय राऊत म्हणाले.
महापालिकेच्या पाण्याच्या टँकरमध्ये एका पंचवीस वर्षीय महिलेचा मृतदेह आढळल्याने हडपसर फुरसुंगी परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. गुरुवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास फुरसुंगी येथील पॉवर हाऊसजवळ पाणी सोडत असताना हा प्रकार समोर आलाय. नेमका खून की आत्महत्या याबाबत मात्र पोलिसांकडून तपास केला जात आहे. कौशल्या मुकेश चव्हाण असं मृत महिलेचं नाव आहे. आधी नीट आणि नंतर नेट परीक्षेतील गैरव्यवहार प्रकरणात काँग्रेस सातत्याने मोदी सरकारवर हल्लाबोल करत आहे. या मुद्द्यावरून काँग्रेस आज देशभरात आंदोलन करणार आहे. काँग्रेस पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते देशातील अनेक ठिकठिकाणी आंदोलन करणार आहेत. मध्य प्रदेशातील नीट नर्सिंग घोटाळा, विविध परीक्षांमधील पेपरफुटी या प्रकरणी भोपाळमध्ये काँग्रेस पक्ष आंदोलन करणार आहे. दिग्विजय सिंह, जितू पटवारी यांच्यासह अनेक नेते या निदर्शनात सहभागी होणार आहेत. देशातील इतर राज्यातही काँग्रेस आंदोलन करणार आहे. डोंबिवलीतील पेंढरकर महाविद्यालयाच्या शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांनी अर्धनग्न आंदोलन केलं आहे. महाविद्यालयाच्या प्रशासनाविरोधात हे आंदोलन केलं आहे. महाविद्यालयाच्या प्रशासनाकडून पेडणेकर महाविद्यालय विना अनुदानित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. बारा महाविद्यालयातील शिक्षकांच्या प्रशासनाचा या निर्णयाला विरोध आहे. महाविद्यालय प्रशासक शिक्षकांना काम करून देत नाही, एका वर्गात बसून ठेवतात असं यावेळी विद्यार्थ्यांनी आंदोलकांनी सांगितलंय. चौदा जून पासून शिक्षक विविध प्रकारे आंदोलन करत आहेत. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथे संपतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.